गेली काही दिवसापासून चर्चेत असलेला मुळा परिसराचा पिंपळगाव खांड धरण आवर्तन प्रश्न काल अखेर निकाली निघाला. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे व अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय सीताराम पाटील गायकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेत पिंपळगाव खांड पाणी प्रश्न मांडला. त्या प्रश्नाची तातडीने दखल घेत अजितदादा पवार यांनी संबंधित अधिकारी व प्रशासनाला कुठलाही विलंब न लावता पाणी सोडण्याचे निर्देश केले. त्या पाठोपाठ काल पिंपळगाव खांड धरणातून पाणी आवर्तन सोडण्यात आलं. यामुळे मुळा विभागातील शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात समाधानाचं वातावरण दिसून आलं. रात्री उशिरा पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे निष्ठावान कार्यकर्ते हरिभाऊ फापाळे यांच्यासह लिंगदेव गावचे ग्रामस्थ जालिंदर कानवडे, प्रताप कानवडे, सागर फापाळे, गोडसे साहेब यांच्यासह मुळा विभागातील बहुसंख्य ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. पाणी सोडतेवेळी शेतकऱ्यांचा आनंद हा द्विगुणित झाला होता.
नमस्कार, मी अक्षय आभाळे, अकोले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष. खरं तर गेली 8-10 दिवसापासून मुळा खोऱ्यातील पिंपळगाव खांड धरणाचा पाणी प्रश्न अत्यंत पेटलेला होता. खरं तर जनावरांना शेतीसाठी, त्याच पद्धतीने लोकांना पिण्यासाठीही पाणी उपलब्ध नव्हते आणि धरणामध्ये पाण्याची आवक आंबीत धरण भरल्यामुळं थोड्याफार प्रमाणात होत होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची अशी मागणी होती की खाली पाणी आलं पाहिजे. लहित असेल, लिंगदेव असेल, खाली चास असेल, या सर्व शेतकऱ्यांनी मागणी केली होती की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, आमच्या जनावरांसाठी, शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाण्याची फार आवश्यकता आहे. विहिरींनाही पाणी राहिलेलं नाही, त्यामुळे लवकरात लवकर आवर्तन सोडावे अशी सगळ्यांची इच्छा होती. आणि त्यानुसार आम्ही सर्व आमचे पदाधिकारी असतील, हरिभाऊ फापाळे, लिंगदेव परिसरातील सर्व पदाधिकारी, चासचे शेळके पाटील वगैरे सर्वांनी विनंती केली साहेबांना, आमदार महोदयांना की पाणी लवकरात लवकर सोडावे. त्यानुसार आमदार साहेबांनी काल सकाळीच 7 वाजता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची भेट घेतली आणि हा प्रश्न किती महत्वाचा आहे याचं गांभीर्य साहेबांनी अजितदादांनाही सांगितलं. त्यानुसार अजितदादांनी काल सकाळीच माननीय कलेक्टर महोदय यांना फोन करून तातडीनं पाणी सोडण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार काल आमचे सर्व कार्यकर्तेही दिवसभर पिंपळगाव खांड धरणावर थांबलेले होते आणि पाणी सोडण्यासाठी प्रयत्न करत होते, सातत्याने अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते आणि काल अखेर रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान काल पाणी सोडण्यात आले आणि या भागातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आमदार लहामटे साहेबांनी केला आणि तो परिपूर्ण झाला. त्यानिमित्तानं मी आज आमदार महोदय लहामटे साहेब आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी हरिभाऊ भोपाळे, राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष. गेल्या काही दिवसापासून मुळेचा पाण्याचा प्रश्न खूप गंभीर प्रमाणे उद्भवलेला होता. गेले 8 दिवसापासून आमदार साहेबांचे सातत्याचे प्रयत्न आणि आमदार गायकर साहेब यांचे सहकार्य लाभल्यामुळे काल अखेर मुळा नदीचे रोटेशन सोडण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. याची पार्श्वभूमी बघता आमदार साहेबांची जी तळमळ होती शेतकऱ्यांविषयी ती खूपच भावनिक होती. आमदार साहेबांनी स्वतः या गोष्टीकडे गांभीर्याने घेत पिंपळगाव खांड धरणातून पाणी सुटलं पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक कुठेतरी अभिमानाची बाब म्हणून त्यांनी नव्हे तर शेतकऱ्यांना लाभ होईल आणि शेतकरी या ज्या गंभीर पाण्याच्या संकटातून कसा मुक्त होईल यासाठी त्यांनी खरोखरीच प्रयत्न केलेला आहे. गेल्या 5 दिवसापूर्वी आमदार साहेब स्वतः धरणावरती आलेले होते आणि त्यांनी शेतकऱ्यांसमोर अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितले होते, जर एक भाऊ उपाशी राहत असेल आणि एक भाऊ जर ताटामध्ये जेवण करत असेल तर दुसऱ्या भावाचा काय उपयोग, तर वरच्या भावाने सुद्धा खालच्या भावाला पाण्यासाठी पाणी सोडलं पाहिजे या भावनेचा मी आहो. आणि आमदार साहेबांनी सदर उपस्थित असलेले नायब तहसीलदार, सर्कल असतील, तलाठी मॅडम असेल, पाटबंधारे विभागाचे कर्मचारी असतील, दोरवेकर साहेब यांना ठणकावून सांगितले होते का आपण इथलेच आहोत, आपण याच भागाचे लेकरं आहोत, तर आपण या शेतकऱ्यांच्या भावनेचा विचार करून आपण तातडीने पाणी सोडावा, अन्यथा मला मी माझ्या हाताची स्वतःनी पाणी सोडेल. तर नंतर आमदार साहेबांनी खूप प्रयत्न करूनही शासकीय अडचण असल्यामुळे, आचारसंहिता चालू असल्यामुळे त्यांचे हात कुठेतरी बांधले गेलेले होते. अखेर त्यांनी त्यांचे जे वरिष्ठ असेल आमदार साहेबांच्या, ज्यांचा आमदार साहेबांच्या खांद्यावरती ज्यांचा हात आहे असे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे त्यांनी गाऱ्हाणे मांडले. आणि परवा दिवशी रात्री आमदार साहेब अकोल्यावरून 250 किलोमीटर मुंबईला गेले. त्याचप्रमाणे अकोले तालुक्याचे सहकार महर्षी सन्माननीय गायकर साहेब हेही आमदार साहेबांच्या बरोबरीने मुंबईला गेले आणि सकाळी 7 वाजताच्या मीटिंगमध्ये त्यांनी पहिला प्रश्न घेतला असेल तर तो पाण्याचा. पिंपळगाव खांडमधून कोणत्याही हालतमध्ये पाणी सुटलं पाहिजे. तत्काळ आमदार सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी कलेक्टर साहेबांना निर्देश दिले की तत्काळ तुम्ही पिंपळगाव खांड धरणामधून पाणी सोडण्यास त्यांनी त्यांचे अधिकार वापरून पाणी सोडण्याचे त्यांना आदेश दिलेले. त्यानंतर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी यांनी खाली तत्काळ निर्देश केले आणि पाणी सोडण्याची अधिकाऱ्यांना तत्काळ सांगितले गेले. याप्रमाणे कार्यवाही होऊन काल सायंकाळी अखेरीस लघु पाटबंधारे विभागाचे सन्माननीय जोरवेकर साहेब असतील, त्याप्रमाणे प्रांत साहेब असतील यांनी मुळा खोऱ्यामध्ये पंचनामा करण्यात लिंगदेव असेल, ललित असेल, वाघापूर असेल या ठिकाणी सार्वजनिक विहिरी कुठे आहेत याचा आढावा घेऊन आढावा घेऊन पाणी सोडण्याचे निर्देश केले. तर ते म्हटले का आम्ही पाणी उद्या सकाळी सोडू आढावा घेऊन. म्हटलं साहेब, आम्ही धरणावरती आहोत आणि आम्ही 50-50 शेतकरी धरणावर उभे आहोत. तर अशा स्थितीने ती म्हणे उद्या सकाळी पाणी सोडू, आम्ही आमचे आदेश तयार करतो. म्हणलं जमणार नाही, आम्ही जोपर्यंत पाणी तुम्ही सोडत नाही तोपर्यंत आम्ही धरणावरून पाऊल सुद्धा आम्ही बाहेर काढणार नाही. जे काही परिणाम असेल ते तुम्ही तुमच्या स्वतःवरती घ्या, आम्ही आत्ता माघार घेणार नाही म्हणजे नाही घेणार. कारण आमदार साहेबांना आम्ही शब्द दिला होता आणि आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं आज संध्याकाळपर्यंत जर मी पाणी सोडले नाही तर मी तुमच्या गावात सुद्धा पाऊल ठेवणार नाही. आमदार साहेबांचा हा आम्हाला दिलेला आदेश समजा किंवा आम्ही त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आम्हाला त्यांचा आदेश पाळणे आणि त्यांनी शेतकऱ्यासाठी घेतलेली जी भूमिका आहे ती नक्कीच शेतकरी हिताची होती. म्हणून आम्ही त्यांच्या आदेशानुसार धरणावरती ठाण मांडून बसलेलो होतो. अखेरीस आमदार साहेबांचा फोन आला 8:39 आणि 8:40 सदरील अधिकारी तिथे हजर झाले आणि त्यांनी पाणी सोडण्याची घोषणा केली. अशा पद्धतीने जो काही असेल तो निर्णय जर अकोले तालुक्यात बसून होत असेल तर आतापर्यंत मग जर तुम्ही नुसतं मृगजळासारखं जर जनतेला जर दाखवत असतील, इथं बसून कुठं अकोल्याचे प्रश्न सुटत असतील त्यासाठी मुंबईला जावं लागतं, अधिकाऱ्यांशी भेटावं लागतं.
आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे, अकोले.